त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी कोंढापुरी येथे दीपोत्सव. शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी येथील श्री म्हसोबा मंदिरात तसेच कोंढापुरी येथील मल्हार गडावरील गावचे कुलदैवत खंडोबा मंदिरात अनेक दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने दरवर्षी शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीने निमगाव म्हाळुंगी येथे दीपोत्सवाचे आयोजन केले जाते. भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केलेला हा दिवस त्रिपुरा पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. म्हणून भगवान शंकराचे अवतार असणाऱ्या श्री म्हसोबा मंदिरात म्हसोबा महाराज मंदिरात अनेक दिवे लावून दीपोत्सव साजरा केला. दीपोत्सवाची सुरुवात देशाची सेवा करणारे सैनिक मेजर महेंद्र चव्हाण आणि माजी सैनिक मेजर अनिल चव्हाण, शिवराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष निमगाव म्हाळुंगीचे विद्यमान सरपंच श्री बापूसाहेब काळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. निमगाव म्हाळुंगीचे माजी उपसरपंच, शिरूर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कानिफ गव्हाणे यांच्या हस्ते श्री म्हसोबा महाराज यांना आणि निमगाव म्हाळुंगी श्रीमती कौशल्याताई घोरपडे यांच्या हस्ते भगवान शंकराला यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला. निमगाव म्हाळुंगीतील श्री म्हसोबा मंदिर, महादेव मंदिर, मारुती मंदिर, पठारावरील महादेव मंदिर या ठिकाणी दिवे प्रकाशित केल्याने संपूर्ण निमगाव म्हाळुंगी लावलेल्या दिव्यांनी उजळून निघाली. यावेळी गावात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. गावातील महिला भगिनींनी आणि लहान मुलांनी दिवे लावण्याचा आनंद घेतला. शाळेतील मुलांनी सुद्धा दिवे लावण्याचा आनंद घेतला. दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी शिवराज्य प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी मेजर संजय चव्हाण, शिवाजी नागवडे, भगवान गायकवाड, रंजना चव्हाण, मीना कुटे, आशाताई धनवटे, कुसुमताई पवार, नितीन चौधरी, सुरेश चौधरी, खंडू काळे, सुनील काळे, सोमनाथ चव्हाण, अमोल काळे, विनोद चव्हाण, शिवराज पवार, बाबुराव चौधरी, दिलीप चव्हाण, शंकर चव्हाण आदींनी दीपोत्सव साजरा करण्याकरिता सहकार्य केले. दरम्यान कोंढापुरी येथेही मल्हार गडावरील गावचे कुलदैवत खंडोबा मंदिरात असंख्य दिवे लावून माजी उपसरपंच अर्जुनराव श्रीधरराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दीपोत्सव साजरा करण्यात आला. ग्रामस्थ राहुल प्रदीपराव गायकवाड, चिंतामण सतीशराव गायकवाड, महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी पत्रकार विजय ढमढेरे, मेडिकल व्यावसायिक धनंजय माणिकराव गायकवाड, गणेश संजयराव गायकवाड, राजेंद्र विठ्ठलराव गायकवाड, सतीश ज्ञानेश्वर गायकवाड तसेच महिला दीपोत्सव कार्यक्रमास उपस्थित होते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोल्हापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.